ओम नम शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 2025चे रक्षाबंधन नेमके कधी साजरे करावे, 8 ऑगस्टला की 9 ऑगस्टला? कारण 8 व 9 ऑगस्ट दोन्ही दिवस श्रावण पौर्णिमा असणार आहे. तर मग या आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे रक्षाबंधन नेमकं कधी साजरं करायचं, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, तसेच भद्रा काळ कधी आहे की ज्यावेळेस राखी बांधणे टाळले जाते, त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार. त्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. मित्रांनो, रक्षाबंधन हा सण भावा-बहिणीच्या पवित्र नात्याला समर्पित सण आहे. श्रावण मासच्या पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो. तर ही जी श्रावण मासची पौर्णिमा तिथी आहे ती प्रारंभ होते 8 ऑगस्टच्या दुपारी 2:12 आणि समाप्त होते 9 ऑगस्टच्या दुपारी 1:24. उद्या तिथीचा विचार केला असता रक्षाबंधन आपल्याला 9 ऑगस्ट रोजीच साजरं करायचं आहे आणि जे लोक पौर्णिमेचं व्रत करतात, व्रत धारण करतात, त्यांनी 8 ऑगस्ट शुक्रवार रोजी हे व्रत धारण करायचं आहे. तर या 9 ऑगस्ट रोजीचा जो सूर्योदयाची वेळ आहे ती 5:47 आणि सूर्यास्ताची वेळ आहे 7:06. आणि 9 ऑगस्ट रोजीचा जो ब्रह्ममुहूर्त आहे खूप खास आहे. तो ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 ते 4:50 दरम्यान हे रक्षाबंधनच्या दिवशीचा ब्रह्ममुहूर्त असणार आहे. तसेच दुपारचा अभिजित मुहूर्त जो आहे तो दुपारी 12:17 ते 12:53 असणार आहे. मित्रांनो, या 9 ऑगस्ट रोजीच दोन योग जुळून आलेले आहेत, एक सौभाग्य योग आणि सर्वार्थ सिद्धी योग. जो सौभाग्य योग आहे तो 9 ऑगस्टच्या सकाळी 4:08 प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 8 ऑगस्टच्या सकाळी 2:15 हा सौभाग्य योग असणार आहे. तसेच जो सर्वार्थ सिद्धी योग आहे तो 9 ऑगस्टच्या सूर्योदयापासून ते दुपारी 2:25 हा सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. तर मित्रांनो, ही रक्षाबंधनच्या दिवशी भद्रा काळ जो आहे तो ध्यानात ठेवला जातो, लक्षात ठेवला जातो की हा भद्रा काळ टाळूनच रक्षाबंधन साजरं केलं जातं, आपल्या भावाला राखी बांधली जाते असं शास्त्रामध्ये आहे. तर मग हे भद्रा काळ आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर यंदा जे 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरं करणार आहोत तर त्याच्यावर भद्राचा कसलाही प्रभाव नसणार आहे, कारण भद्रा हा 8 ऑगस्ट दुपारी 2:12 प्रारंभ होणार आहे. तो 9 ऑगस्टच्या सकाळी 1:52 पर्यंत असणार आहे. म्हणजे 9 ऑगस्ट दिवसभर कसल्याही प्रकारचा भद्राचा प्रभाव नसणार आहे. तर मग राखी बांधण्याचा मुहूर्त काय आहे? तर राखी बांधण्यासाठीचा जो मुहूर्त आहे तो 9 ऑगस्टच्या सकाळी 5:35 ते दुपारी 1:24 हा राखी बांधण्याचा मुहूर्त असणार आहे. याच दरम्यान आपल्याला रक्षाबंधन साजरं करायचं आहे. तर तुम्हा सर्वांना या रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या परिजनांना देखील शेअर करा. धन्यवाद.